आई,
हा कोण? सर्जा, सर्जा, अरे माझ्या पोरा, अरे अरे कवा आलास तू? हा कुठं होतास इतके दिवस सर्जा?
आई,
काय काय झालं, काय झालं माझ्या बाळाला?
आई, आई, तुझी लय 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 आठवण आली बघ, म्हणून लागू लाग तुला भेटाय आलो.
होय रे होय, माझा बी जीव तुझ्यासाठी लय तुटत होता रे. अरे किती बी उंच आभाळात घार गेली तर तिचं लक्ष पिलावरच असतंय तो.
अरे
रडू नको बाळा, रडू नको.
आई, आई, मी आता तुला सोडून कुठं कुठं जाणार नाही ग आई, तुझ्या बरोबरच राहीन ग आई.
होय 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 र माझ्या पोरा, होय होय. मला तरी म्हातारीला तुझ्याशिवाय कुणाचा आधार आहे रे पोरा माझ्या, कुणाचा आधार आहे? रडू नको, रडू नको. आणि आणि अक्काला आणलं नाहीस बरोबर?
का नाव काढू नको साहित्य चांडाळणीच.
अरे असं का म्हणतोस? तुझी बहीण आहे ती.
अगं बहीण कसली, पैशासाठी हापापलेली हाडळ आहे ती हाडळ.
अरे काय सांगतोस काय?
अगं अगं मी तिच्यासाठी माहेर घेऊन गेलो, चार मोहरा खर्चायला दिल्या, पण आई आई माझ्या मोहरांच्या थैल्या बघून तिला पैशाची हाव सुटली ग आई.
हा काय सांगतोस?
तर ग माझ्या अन्नात ईश घातलं तिने.
अरे काय सांगतोस काय?
होय ग
हा
आहे आहे, माझ्या ध्यानात आलं काहीतरी काळं बेर आहे. अगं आतडा असं वाढायला लागलं होतं, जीभ वाढायला लागली, पोटात आग डोंब उसळला.
आणि
बघतो तर काय, अक्की नुसती बघतीये माझ्याकडं. मी विचारलं तिला, अगं काय घातलंयस काय अन्नात? तर म्हणली जहर घातलंय.
अरे काय सांगतोस?
होय होय आहे आहे, मी काहीतरी करणार ना.
नाही.
एवढ्यात एवढ्यात तिनं पाटा घातला की ग माझ्या डोक्यात.
नाही नाही
I, I, बघ ना, बघ ना, माझ्या डोक्याला केवढी जखम झाली, डोकं फुटलंय गाय, बघ ना गाय.
नाही. सर्जा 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 सर्जा, सपान पडलं का काय मला? असलं कसलं सपान म्हणायचं हे?